तर यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी, नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या एमपीएससीच्या परीक्षा सुद्धा आता पुढे ढकलण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून एक नोव्हेंबर आणि बावीस नोव्हेंबरला या परीक्षा होणार होत्या. महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा आणि महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षा रद्द करून पुढे ढकलण्यात आल्या. दरम्यान परीक्षार्थींमध्ये नाराजीचं वातावरण पसरलंय.
अहो थोडं बघा. आणि तो आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा बांधवांचा विषय आहे, तो लवकरात लवकर मार्गी लावा आणि परीक्षा घ्या. बरं, ते दोन हजार एकवीस मध्ये होणाऱ्या परीक्षांचं काय? अजून कुठलं टाइम टेबल नाही. सामान्य प्रशासन विभागाने प्रत्येक विभागाला माहिती मागवली की जागा रिक्त आहेत कुठं काय, त्याचाही काय नाही. अजून जुलैमध्ये माहिती मागवली, अजून कुठलाच रिप्लाय आला नाही सामान्य प्रशासन विभागाला. मग दोन हजार एकवीस दोन हजार एकवीस मध्ये होणाऱ्या परीक्षांचं काय? त्याचाही टाइम नाही, टाइम टेबल नाही, काय नाही. आताही परीक्षा नाही, मग तुम्ही परीक्षा भरती करताय की नाही? राज्यात सव्वा दोन लाख जवळजवळ जागा रिक्त आहे, त्याचं काय?
आपण बघितलं विद्यार्थ्यांमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांसह महाप्राईम टाइममध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.